News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. धारदार प्राणघातक हत्यार आणि कोयत्याचा धाक दाखवून गुन्हे करणारे विधीसंघर्षित बालक याच्याकडून कोतवाली पोलिसांनी चोरी केलेले मोबाईल हस्तगत केले आहेत. तर त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता एकट्या व्यक्तींना गाठून कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून मोबाईल आणि रोख रक्कम चोरी करत असल्याचं या बालकानं कबूल केलाय. तसेच चोरी केलेले मोबाईल त्याचा मित्र अभिषेक केशव पवळ यास विक्री करण्याकरिता देत असल्याचं त्यांनी कबूल केलंय. तर या गुन्ह्यात सहा मोबाईल जप्त करण्यात आले असून त्याबाबत अधिक तपास सुरू आहे. तर या विधी संघर्षात बालकाच्या ताब्यात मिळून आलेली मोपेड ओप्पो मोबाईल हा चोरीचा असलेला त्यानं कळवलं असून अधिक माहिती घेतली असता त्याच्या ताब्यात मिळून आलेले ओप्पो कंपनीचा मोबाईलबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.